Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
Rahuri शहरासह तालुक्यातून अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेण्याचे प्रकार वाढल्यामुळं राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी या प्रकरणी आता कठोर कारवाई सुरू केली आहे. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेण्यास तथा लैंगिक अत्याचार करण्यासाठी परिसरातील हॉटेल आणि लॉजिंगचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातोय. यावर प्रतिबंध घालण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व हॉटेल आणि लॉज चालकांना भारतीय दंड विधान संहिता कलम 149 अन्वये नोटिसा दिल्या गेल्या. देवळाली येथील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यासाठी लॉज उपलब्ध करून देणाऱ्या आरोपी रवींद्र योसेफ जाधव, राहणार मोरगे वस्ती, सिद्धिविनायक रोड, श्रीरामपूर, याला या गुन्ह्यामध्ये आरोपी करून अटक केली गेली आहे. तर त्याची चौकशी करण्यासाठी त्याला आज पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी शहरातील पेठेतून पायी नेल्यामुळं हॉटेल आणि लॉज चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या अशा कारवाईमुळे अल्पवयीन मुलींना लैंगिक अत्याचारासाठी लॉज उपलब्ध करून देण्यास निश्चित पायबंद बसेल. लॉज चालकांनी अल्पवयीन मुलामुलींना हॉटेल किंवा लॉज उपलब्ध करून देऊ नयेत, तसं आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिला आहे. लॉज चालक रवींद्र जाधव याला राहुरी शहरातून पोलिसांनी फिरवल्यामुळे लॉज चालक आता चांगलेच धास्तावले. यामुळे अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचार आणि पळून जाण्याचं प्रमाण निश्चितच कमी होईल, असं सुज्ञ नागरिकांमधून ऐकायला मिळालं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
Samarth furniture and mall, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.